आपण बघितलं तर इथे सुद्धा एक नदीचा भाग तयार झालाय, म्हणजे हा भाग आणि हा शेताचा भाग एकरूप झाला आहे. आणि पाण्याचा वेग आहे तो खूप प्रचंड आहे, मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा वेग आहे. तुम्हाला मी दाखवतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या या नदीला पाणी आलंय. आणि तुम्हाला जर मी उन्हाळ्यामध्ये जो व्हिडिओ केला होता दाखवला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की पूर्ण तळाला पाणी गेलं होतं ह्या विहिरीचं. आमच्या ह्या विहिरीने पूर्ण तळ गाठलाय. आणि आता बघितलं तर ह्या मुसळधार पावसामुळे हे विहीर तुडुंब भरलंय. मी ज्या पाण्यातून आता चालतोय ना, हे पाणी कुठच्याही रस्त्यावरती किंवा शेतामध्ये साठलेलं पाणी नाहीये, तर हे पाणी आहे नदीला आलेल्या पुरानंतरचं उलटलेलं पाणी आहे. पूर्ण ह्या शेतामध्ये पुराचं पाणी उलटलंय. आपण बघू शकतो ह्या नदीला किती मोठ्या प्रमाणावरती पूर आलाय. आणि समोर नारळाची बाग आहे, त्या बागेमध्ये सुद्धा पाणी घुसलंय, ते तुम्हाला मी दाखवतो. पूर्ण ही नदी आणि नारळाची बाग, तिची जी पाण्याची लेवल आहे ती एक आहे. नदीचं पाणी उलटून ह्या नारळाच्या बागेमध्ये घुसलंय. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावर तिकडे पाणी उलटलंय. आणि हे पाणी सुद्धा नदीच्या पुराचं आहे. आता मी ह्या पाण्यातून चालतोय, हे पाणी नदीच्या पुराचंच आहे. काही अंतरावर तर जी नदी आहे तिला बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या पूर आलाय. गुहागरला इतका मुसळधार पाऊस चालू आहे की तुम्हाला घरातून बाहेर पडण्याची इच्छा होणार नाही. अशा मुसळधार पावसामध्ये मी बाईक घेतले, प्लस छत्री घेतले आणि रेनकोट सुद्धा घातला आणि बाहेर पडलोय. वाडीकडे जाताना जो पहिलाच पूल लागतो त्या नदीला किती मोठं पाणी आलंय, म्हणजे त्या पाण्याकडे बघताना सुद्धा भीती वाटते, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी वाहतंय. हा पूल आहे जो आमच्या दोन वाड्यांना जोडतो जानावळे गावातील. तर त्या नदीला किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय तुम्हाला दाखवतो. अक्षरशः 8 दिवसापूर्वी तळाला पाणी होतं, सहज खेकडे पकडायला इथून चालायला येत होतं. पण आता तुम्ही पाण्याकडे बघितल्यानंतरही भीती वाटते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता गुहागर तालुक्यातील सर्व नद्यांना, ओढ्यांना मोठ्या प्रमाणावरती पूर आलाय. दोन्ही तीरावरती पाणी पलटून बाजूची पायवाट आहे इकडे, तिच्यावरती सुद्धा पाणी गेलेलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आता सध्या गुहागरमध्ये पाऊस चालू आहे. मग रात्रीपासून पाऊस पडत होता, पण जवळजवळ 10-11 नंतर एवढा मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली की काही क्षणामध्येच नदीला मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं. आणि पाऊस पडत असताना कुठेही विश्रांती घेत नाहीये, मोठ्या प्रमाणावरती सतत हा पाऊस चालू आहे. आणि ह्या नदीचं जे पाणी आहे ना पूर्ण इकडे शेतामध्ये उलटलंय. मला एकदम जवळून दाखवतो म्हणजे किती वेगाने पाणी वाहतंय तुम्हाला अंदाज येईल. किती मोठ्या प्रमाणावरती आता पाऊस पडतोय याचा तुम्हाला अंदाज येईल. इकडे जाताना लागणारा दुसरा पूल आहे, बघू शकतो ह्या नदीला सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. आणि ह्या काही पाणी आहे ते पुलावरती सुद्धा इथं साठलंय. आणि असाच पाऊस रात्रभर पडला तर हळूहळू हे पाणी आहे ते तीरावरनं पलीकडे जाईल. इकडे बघितलं तर आपण नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत, त्यानंतर इकडे काही कोकमीची वगैरे झाडं दिसत आहेत. तर हळूहळू पाण्याची पातळी वाढायला सुरुवात झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता पाऊस चालू आहे. इथे नदी आहे, तिथं आम्ही खेकडे पकडायला यायचो. या तीरावरनं आम्ही खेकडे पकडायचो. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, या नदीला एवढा पूर आलाय की पूर्ण तीरावरनं पाणी बाहेर आलंय, आपण बघू शकतो. इथे आम्ही खाली उतरून आम्ही इथे खेकडे वगैरे पकडायला जायचो, तर किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय बघा या नदीला. आणि ह्या बाजूला नारळाची बाग आहे नदीला लागूनच, त्या नारळाच्या बागेमध्ये सुद्धा पाणी शिरलंय पूर्ण. इथं आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी गणपती ठेवतो, त्या भागावरती पाणी पूर्ण वरती चढलंय. हे बघा, इथून आम्ही खाली उतरून नदीत जायचो, तर पूर्ण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. आणि फक्त तुम्ही 15-20 दिवसापूर्वी आलात ना, तर मी अगोदर व्हिडिओ बनवला होता, त्या नदीच्या बरोबर मधोमध उभा होतो. गणपतीमध्ये जेव्हा विसर्जनाला सुद्धा येतो आम्ही ह्या वेळेला, त्यावेळेला इथे आपण बुडवेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर पूर्ण नदी आहे ती सुकून गेली होती. आणि आता बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. पूर्ण ह्या नदीचं जे पाणी आहे ते ह्या बागेमध्ये घुसलंय. मी आता उभा आहे ना, ते पण ह्या नदीचंच पाणी आहे. पूर्ण तिचा जो तीर आहे त्या तीरावरनं पाणी उलटून इथून जी पायवाट जाते ती पायवाटच पूर्ण एक नदी झाली. आपण बघितलं किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या ह्या नदीला पूर आलाय, ते आपण अंदाज घेऊ शकतो. पुढे जाणं सुद्धा धोक्याचं होईल, कारण की कुठपर्यंत तीर आहे आपल्याला सांगू शकत नाही, कारण की पुढे मोठी नदी असल्यामुळे मोठा खड्डा आहे, त्यामुळे आपण इथूनच सर्व बघतोय. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता ह्या नदीला पूर आलाय. ही जंगलातून जाणारी पायवाट आहे, पूर्ण दोन्ही बाजूला पूर्ण झाडी आहे आणि तिथून जी पायवाट जाते ती बरोबर नदीवरती जाते. तर त्या नदीला सुद्धा पूर आलाय, खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. घरापासून एकदम 5 मिनिटावरती नदी आहे. आता नदीचं रूप बघितलं तर एकदम भयंकर झालंय, म्हणजे तुम्ही तिच्या तीरावरती सुद्धा जाऊ शकत नाही. तुम्हाला आता ती कपडे धुण्याची जी दगड आहे ती दगड सुद्धा पूर्ण बुडून गेले. साधारण तुम्हाला समोर तिथे दिसतंय, तिथे आम्ही पुढे दगड आहे, त्या दगडावरती कपडे वगैरे धुतात. पण आता बघितलं तर पूर्ण इथपर्यंत नदीचं पाणी आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या गुहागरमध्ये पाऊस चालू आहे. आणि गावामधील असे छोट्या छोट्या जे पायवाट आहे ना, त्यांना पण छोट्या छोट्या ओढ्यांचं स्वरूप आलंय. पूर्ण जे पाणी आहे पावसाचं ते एक ह्या पायवाटेवरून वाहत आहे आणि सर्व जे हे पाणी आहे ते जाऊन मिळतंय नदीला. त्यामुळे जसं वरच्या बाजूला पाऊस पडेल तेव्हा तसं तसं हळूहळू पाणी वाढत जाणार आहे. कारण की समजा रात्री वगैरे हा पाऊस थांबला नाही तर कदाचित तुम्हाला हे इथपर्यंत पाणी आलंय ते इकडे अजून वरपर्यंत दिसेल, पाण्याची पातळी अजून वाढणार आहे. आणि हा पूर्ण भाग आहे तो जंगलाचा आहे, म्हणजे ह्याच्या पावसाळ्यामध्ये इथं खूप मोठ्या प्रमाणावरती गवत वगैरे वाढतं. वाडीतून थोडं खाली पायवाटेला आलं की इथं तुम्हाला वारुळ दिसतंय. तर ह्या वारुळाकडे बघितल्यानंतर तुम्हाला किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय ह्याचा तुम्हाला एक अंदाज येईल. हे जे वारुळ आहे ना ते बघा, एवढ्या मोठ्या पावसामध्ये पूर्ण फुटून गेलं, त्याला होळ पडलेले दिसत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या पाऊस चालू आहे. आणि खालच्या बाजूला नदीवरती आपण गेलो होतो तर बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. आणि खालच्या बाजूला विहीर आहे, ती आमची मे महिन्यामध्ये आटली होती. साधारण एक कलशी पाणी मिळणं सुद्धा कठीण होतं. त्या विहिरीला सुद्धा आता जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त विहीर भरले. त्यानंतर खालची जी नदी आहे, झरी बोलतात तिला, 12 महिने पाणी असतं, ती नदी सुद्धा पूर्ण तुडुंब भरून वाहते. तिकडे आपण जाणार आहोत. ॲक्च्युली हे नदीचं तीर आहे ना, ते तुम्हाला इथं झाड दिसतं त्या तिथपर्यंतच असं तीर आहे. तर तो तीरावरती पाणी भरून पूर्ण ह्या बाजूला उलटलं आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो की पाण्याचा वेग किती मोठ्या प्रमाणावरती आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता कोकणामध्ये गुहागर साईडला पाऊस चालू आहे. पूर्ण नदीच्या दोन्ही तीराच्या बाहेर पाणी फेकलं गेलं आहे. पूर्ण ह्या बागेमध्ये पाणी आपल्याला नदीचं आलेलं पुराचंच पाणी आहे. हे सुद्धा पुराचं पाणी आहे. पूर्ण नदीचं पाणी उलटून ह्या आजूबाजूच्या भागामध्ये पसरलं आहे. जशी ह्या बाजूला पाणी पसरलंय तर नदीच्या त्या तीरावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बाहेरच्या बाजूला पाणी फेकलं गेलंय. आणि तुम्हाला मी दाखवतो, आम्हाला इथे नदीमध्ये उतरण्यासाठी एक पायवाट होती, त्या पायवाटेने आम्ही नदीवरती उतरायचो खेकडे वगैरे पकडण्यासाठी. ती पायवाटही सुद्धा आता दिसत नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता इथं पाणी आपल्याला दिसतंय. आणि पाण्याचा वेग आहे तो खूप प्रचंड आहे, मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा वेग आहे. तुम्हाला मी दाखवतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या या नदीला पाणी आलंय. जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीच्या पलीकडेच नदी आहे, तर त्या नदीचं पाणी सुद्धा बघितलं तर पूर्ण उलटून वरच्या साईडला आलंय. ही जी पायवाट आहे ती नदीकडे जाते, इथे स्मशानभूमी आहे. तर तुम्हाला इथून अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. तुम्हाला अंदाज येईल किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे बघा. आणि ह्या पाण्याला खूप प्रचंड वेग आहे. हे नदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कचरा होता, तो आता कचरा सर्व वाहून गेलाय. काही दिवसापूर्वी आम्ही इथे खेकडे पकडण्यासाठी ह्या नदीतनं मधूनच चालत चालत वरच्या साईडला आम्ही गेलो होतो, पण आता पूर्ण परिस्थिती बदलली. ही विहीर आहे, आम्हाला ती उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी देते, पण 2-3 वर्षापासून ही विहीर आटायला लागले, एक कळशी सुद्धा पाणी मिळत नाही. पण आपण बघू शकतो मुसळधार पावसामुळे किती मोठ्या प्रमाणावरती आता विहिरीमध्ये पाणी साठलंय. जवळजवळ ही विहीर 40 फूट खोल आहे, म्हणजे आता जवळजवळ हिच्यामध्ये 35 फूट, 30 ते 35 फूट पाणी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता विहिरीला पाणी आलंय. आणि तुम्हाला जर मी उन्हाळ्यामध्ये जो व्हिडिओ केला होता दाखवला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की पूर्ण तळाला पाणी गेलं होतं ह्या विहिरीचं. एक कळशी पाणी सुद्धा मिळणार नाही, म्हणजे एकदम तळाला पाणी होतं. आणि आता बघितलं तर ह्या मुसळधार पावसामुळे हे विहीर तुडुंब भरलंय. आणि असाच रात्रभर पाऊस पडला तर ही जी विहीर आहे ती पाणी भरून बाहेरच्या बाजूला सुद्धा उलटतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे. पासून जो पाऊस चालू आहे ना तो अजिबात थांबला नाही. जवळजवळ 8-10 तास झाले कंटिन्यू मुसळधार पाऊस चालू आहे. आणि संध्याकाळचे आता 5 वाजले तरी मुसळधार पाऊस चालू आहे. आणि आमच्या विहिरीचं पाणी पूर्ण वरती उलटायला आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असं सध्या विहिरीला पाणी आहे. हे जवळजवळ 35 फूट खाली अजून पाणी आहे. जवळजवळ 40 फुटाची आमची ही विहीर आहे. आणि असाच मुसळधार पाऊस पडला की ही या विहिरीचं पाणी आहे ते सुद्धा उलटायला वेळ लागणार नाही. आणि जी पायवाट आहे त्या पायवाटेला पण ओढ्याचं स्वरूप आलंय. पूर्ण आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पायवाटेने जे पाणी येतंय ते ह्या पाटाने खालच्या बाजूला जात आहे आणि खालच्या बाजूला जी नदी आहे त्या नदीचं पाणी सुद्धा उलटून वरच्या साईडला शेतामध्ये आलेलं दिसतंय आणि किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. वाडीतील कमळेश्वराचं, स्वयंभू कमळेश्वराचं जे मंदिर आहे ना, पावसामध्ये एकदम सुंदर दिसतंय. आणि जे स्वयंभू कमळेश्वराचं जी पिंड आहे त्याच्यावरती छाया धरली ती ह्या झाडाने आणि पाऊस राजा इथं तो अभिषेक करतोय. असा सुंदर क्षण बघण्यासाठी मी <laughs> पावसातून आलोय, तर बघताना खूप छान वाटतंय. गाभाऱ्यामध्ये पावसाने अभिषेक होतोय स्वयंभू कमळेश्वरांचा.